बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील देवगर्जा शहरातील एका नामवंत डॉक्टराचा नको त्या अवस्थेत असलेला अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने देवगर्जा शहरात एकच खळबळ. डॉक्टर म्हणतात तो मी नव्हेच. सायबर पोलिसांकडे डॉक्टरने केली तक्रार. सायबर पोलीस या घटनेचा कशा पद्धतीने शोध लावून सत्य बाहेर काढतात याकडे सर्व नागरिकांचे लक्ष. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील देवगर्जा शहरातील नामवंत डॉक्टर यांचा अतिशय घाणेरडा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सदर व्हिडिओ बघणाऱ्यांची किती रे बापा हा घाणेरडा डॉक्टर अशी प्रतिक्रिया येत असल्याने त्यामुळे सदर डॉक्टरचा दावा, डॉक्टर म्हणतात तो मी नव्हेच. देवगर्जा तालुक्यातील पंचक्रोशीत नावाजलेले तसेच राजकीय वलय असलेले डॉक्टर यांचा नको त्या अवस्थेतील अश्लील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. हा व्हिडिओ अतिशय अश्लील असून या व्हिडिओत डॉक्टर नको त्या अवस्थेत नको ते करताना दिसत असून ते स्वतःचाच असा घाणेरड्या कृत्याचा व्हिडिओ शूट करताना दिसून येत आहेत. या व्हिडिओत डॉक्टरांचा चेहरा स्पष्ट दिसत असून पण तो मी नव्हेच असा दावा सदर डॉक्टरांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हल्लीचा सोशल मीडियाचा जमाना आहे, कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. त्यामुळे सदर व्हिडिओ एडिट करून मला बदनाम करण्याचा कोणाचा तरी डाव आहे. तर सुजाण नागरिकांच्या मते काही लोकांना खाजगी क्षणाचे व्हिडिओ बनवण्याचा आनंद व छंद असतो, मात्र ते अंगलट आल्याचे याआधी अनेकदा समोर आले आहे. यामुळे हल्लीच्या एडिटिंगच्या जमान्यात तो व्हायरल व्हिडिओ खरा की खोटा हे सांगता येणार नाही. दरम्यान या प्रकरणी डॉक्टरांनी सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. परंतु या प्रकरणामुळे देवगराच्या शहरात व आजूबाजूच्या गावात एकच खळबळ उडाली असून जर हा व्हिडिओ खरा असेल तर या डॉक्टरने आपला वैद्यकीय व्यवसाय बंद करावा अशा उलटसुलट चर्चेला सध्या शहरात उधाण आले आहे. सायबर पोलीस या प्रकरणाचा कशा रीतीने तपास करून सत्य बाहेर काढतात याकडे आता सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. तर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तो मी नसून मग तो व्हिडिओतील पुरुष कोण हा एक लोकप्रश्न.
नमस्कार, मी डॉक्टर रामदास शिंदे. मला माहिती मिळाल्याप्रमाणे गेल्या तीन चार दिवसापासून माझ माझा चेहरा वापरून तयार केलेले काही व्हिडिओज समाज माध्यमावर व्हायरल केले जात आहेत. हे व्हिडिओ जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर कम्प्युटरवरती artificial intelligence, deepfake, chat G P T सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून माझी प्रतिमा मलिन करण्याच्या आणि मानसिक त्रास देण्याच्या उद्देशाने तयार करून पसरवण्यात येत आहे. याचा आणि माझा दूरदूरपर्यंत काही संबंध नाही आणि कुठलाही गैरप्रकार माझ्याकडून घडलेला नाही. हे विकृत मनस्थितीच्या विचारधारेतून तयार करण्यात आलेले आहे. या प्रकरणाची रीतसर तक्रार आम्ही सायबर क्राईम विभागाला केलेली आहे.
सायबर क्राईम क्राईम विभागाला जी जी आम्ही रीतसर तक्रार केलेली आहे त्याची ही कॉपी आहे. आणि जे कोणी या व्हिडिओ तयार करण्यामागे, फॉरवर्ड आणि व्हायरल करण्यामागे सामील असतील त्यांची अत्यंत कडक अशी कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे व ज्यांच्याकडे मार्फ व्हिडिओ सेव्ह आहे तो तत्काळ डिलीट करावा, अन्यथा सायबर सेलद्वारे तपास करून एपीके फाईलची शोध घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. आम्ही शेवटपर्यंत याचा पाठपुरावा करीत आहोत. या सर्व प्रकरणात माझा परिवार व सर्व स्नेही माझ्यासोबत भक्कमपणे उभे आहेत. यासारखे निंदनीय प्रकार आपल्या कोणासोबतही होऊ शकतात, म्हणून आपण सर्वांनी खबरदारीपूर्वक आपली व आपल्या परिवाराची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.